मस्त वातावरण आहे बघा, एकदम मस्त. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी
जय, जय शिवाजी, जय भवानी. हे बघ, इकडनं तुला मासे दिसतील बघ खतरनाक.
एकदम ना काट्यासारखे आहेत, अर्धवर्ध मासा आणि पुढे एकदम काट्यासारखी शेपटी आहे त्यांना. त्याका बोंडू अजून माहीत नाही, कोकणात राहून बोंडू माहीत नाही त्याका. हा जांभळा कलर आहे आणि बाजूला रेड रेड आहे.
हा काय खातोय त्याला व्हिडिओ बनवतो.
<laughs> भरपूर दिवसांनी बोंडू खातोय. विहीर पण आहे, विहीरच आहे ना, विहीर आहे. समुद्र ते कोणच नाही आहे, पूर्ण खाली समुद्र आहे, एकदम शांत समुद्र, फक्त लाटांचे आवाज. मित्रांनो तुम्ही बोला असाल हे काय.
हो, तो समोर.
जय शिवराय मित्रांनो. काल आग्नेवाडी गेलेलो आहे. आग्नेवाडीतून रात्री गेलो 12 वाजता, किती 1 वाजलो योग. आणि हे बघा सकाळचा धुक्या बघा, सगळीकडे मस्त पसरला आहे बघा. आणि ते भात आणि इलेत मला अंगावर येत असेल मगापासून नाही खेळाचा. मस्त वातावरण आहे बघा, एकदम मस्त. कोकणामध्ये हीच मजा सकाळी उठायची, एकदम काय मस्त दिसता बघा वातावरण. आणि हवेमध्ये मस्त की थंड थंड पसरला. आणि आज आम्ही जाणार आहे रत्नागिरीला, माडबनला, आणि मयूरच्या तिकडे मामाच्या इथे पण जायचं आहे. त्यासाठी मी पहिल्यांदाच चाललो आहे, तर बघूया आता तिकडे गेल्यावरच. हे बघा ढोरांसाठी नवीन वाडू, नवीन वाडू बांधूचा. हे बघा जय जातात थंय येतात. सगळीकडे मस्त धुक्या पसरला. पप्पा हे बघा केअर करतात. बोल वासराकडे येऊ नको, बारक्या वासराकडे मारू घेता. काजींका मोर लागलाय काय, काजीन धरा नाही मोर लागला. पेरू पिकलेला पेरू आता पप्पान खाला.
लॉग इन. फुल बघा, एकदम मस्त फुल. मामाच्या आमका घावणे बनवल्यान, तर घावणे खाऊया, घावणे. चला मित्रांनो, मुंबईला जायची वेळ झालेली आहे आणि आम्ही निघालो. किती वाजता मग किती वाजले?
9:50.
मित्रांनो वाजले आहेत 9:45. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी,
जय जय शिवाजी, जय भवानी.
त्या आधी जे हटिवले गाव आहे ना, तिथं लेफ्ट मारलेला आहे जैतापूरला जाण्यासाठी माडबनामध्ये. तुम्हाला विजयदुर्ग माहिती असेल त्या साईडलाच. पणदूर पासून म्हणजे कुडापासून ना ते राजापुरापर्यंत ना एकदम रस्ता एकदम मस्त सुसाट होता, सुसाट. किती 9:30ला निघालेलो आम्ही, 9:30 नाही 8:45ला, आणि आता वाजले 11:15. आणि एका तासामध्ये आम्ही कव्हर केलेला आहे, एका तास 15 मिनिट. आता वाजले 11:15, म्हणजे आम्ही आता 100 किलोमीटर कंप्लीट केलेलं आहे एका तासामध्ये. त्या माडबन बीच आहे एक, ते तुम्हाला दाखवतो, एकदम मस्त आहे माडबन बीच आणि तुम्हाला बघायला आवडेलच ते. आणि मित्रांनो हटिवळेपासून 30 किलोमीटर अंतरावर आहे, जिथं आपण हटिवळे गावाला लेफ्ट मारलेला तिथून.
रस्ता बघ, सगळी माडच दिसते
मित्रांनो याचं नाव माडबन का ठेवलंय, कारण इकडे सर्व माडाची झाडं आहेत. चला आता दाखवतो. गाडी पूर्ण ह्या साईडला पण इथं पाणी येत असेल का?
दोन्ही साईडला. हा समुद्र आहे ना, दोन्ही साईडून येत.
इकडे पाणी येतं, इकडे
कुठे पावसाळ्यात तिकडे भरत.
इकडे पूर्ण भरून जातं.
हा वर फक्त रस्ता राहतो. इकडे आम्ही क्रिकेट गोवालाच लाईट
काजी काजी बघ असं पण घातलेलं आहे.
राईट टर्न मारणार. एक मंदिर येणार
मित्रांनो आता आपण चाललो आहे अंजेश्वर मंदिराच्या इथं. नंतर जाणार आहे काजू फॅक्टरीमध्ये, तर परत येऊन जेवणार आहे आपण. त्याच्या आधी समुद्रावर पण जाणार आहे माडबन बीचच्या.
इकडे मासे पकडायला.
त्याच्यावर गळ टाकत असतील सर्व.
हा तेच गळ टाकायला, नाही तर पाण्यात उतरतात आणि ते रात्रीचे टॉर्च मारून.
हे काय मच्छीमारी.
हे बघ इकडनं तुला मासे दिसतील बघ. थांबवते पुढे गाडी सावी थांबवते.
मंदिरात पण पाया पडून.
आपल्या ह्याची असणार, पाण्याचे साप असणार.
पाण्याचे. हा, लाल कलर.
तुला कुठला कुठला दिसला? लाल कलरचा.
लाल कलर.
हा, हे बघ, इकडे पण मासे आहेत. हे बघ, इथं भरपूर आहेत.
या साईडला
हे काय? अरे ते कुठले? ते वेगळेच होते काय?
कोणते?
मित्रांनो, तो एक सापासारखा दिसतोय. ह्याच्यामध्ये दिसतोय की माहीत नाही कुठे गेला.
हे बघ, कचऱ्यासारखे आले बघ, त्याचे तीन चार आहेत.
कुठे गेला सापा? हवा हवा हवा.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
तो बघा, तो बघा, कुठे गेला? हवा इथे आहे. कुठे गेला?
अरे हे बघ, लेफ्टला आले ते.
हा बघा, हा बघा, एकदम ना काट्यासारखे आहेत. अर्ध अर्ध मासा आहे आणि पुढे एकदम काट्यासारखी शेपटी आहे त्यांना. काट्यासारखी चोच कशी असते तशी. म्हणजे भरपूर प्रकारचे आहेत. परत कुठले कुठे असे मासे आहेत ना, त्यांना ना माशांना वर ना आपला ह्याच्या वाघाला कसे व्हाईट आणि काय असतात तसे यांना स्ट्रॅप, यांना कसे काळे आणि थोडे पांढरट, एकदम पुसट पांढरे आहेत पट्ट्या. आणि तो मला अलग वाटला. हा कुठला तरी काटा आहे पुढे, एकदम ह्याच्यासारखी चोच आहे. आणि तिकडे मोठे आहेत ते बघा त्या साईडला मासे. तो वारं सुटला मित्रांनो. तो वारं बघ, तो समुद्र बघ, त्या खळखळणाऱ्या लाटा बघा.
इकडे इकडे मजा वेगळी आहे रे.
मज्जाच वेगळी या मित्रांनो.
इकडे राहायचं मजा येते.
म्हणून सांगतोय कोकणात यावा. हे आहे बांदेश्वर स्वयंभू मंदिर, माडबन.
पण
बघा ना, मस्त आहे की बाजूला समुद्र हे आहे, समुद्राचं खाडी आणि लागूनच असं मंदिर आहे मस्त आहे. आणि मस्त थंड थंडगार वातावरण आहे. इकडून बसलं ना मस्त हवा आहे, झोपून जाईल माणूस.
झोपून जाईल.
श्रीरामांची मूर्ती इथं. मगासून बसायचं तिथं बसलेलो हा पक्षी.
टू कॅनन पण लय.
ट्रू कॅनन काय आहे इथं? काय नाव आहे इंग्लिश मराठीमध्ये?
काय टू कॅनन काय बोल.
ट्रू कॅनन.
आपण याला बघितलेलं ना, गुजरातला गेलेलो त्याच्यात.
अशा तो मोठा कोंबडीसारखा दिसतो तो.
हा, कोंबडी यार का?
तो नाही, तो वेगळा आहे.
नाही अरे, पक्षी.
हे बघा इथं मित्रांनो आपल्याला आंब्याच्या बागा पण दिसत आहेत. आंबे पण लागले आहेत, फणस पण लागलेलं आहे.
मामाची बाग बघायची आहे.
हा, काजूची पण बाग आहे.
मामाची काजूची. हा, मामाची आहे ना.
हा, आंब्याच्या बागा आहे. परत ह्याच्या नारळाच्या झाड आहे, नारळाच्या झाडांचे आहेत, काजूचे आहेत.
काजूचे आहेत. नारळ.
हे बघा, ह्या साईडला पूर्ण दिसत आहेत ना, तिकडे मयूरच्या मामाच्या काजूच्या बागा आहेत.
इकडे आंब्याच्या.
बघा, आंब्याचं घोस बघा मस्त लागलं. असं वाटतं ना आंबे ना मस्त की लोणचा करून खाऊ,
हे बघ आंबा.
मस्त की कापू आंब्याला, मस्त की कापून मस्तपैकी मीठ आणि मस्तपैकी मसाला टाकून का पाणी सुटला.
हे बघ, गेट आहे.
हे पूर्ण तर मामाची जागा आहे.
काजू. हा, खालपर्यंत, पूर्ण खालपर्यंत समुद्र आहे डायरेक्ट.
होय होय. पुढे खालपर्यंत. होय होय. समुद्र आहे ना.
हा,
आता आम्ही 10 मिनिटात आमचा चेहरा असा आहे आता बिफोर, आता आफ्टर 10 मिनिटामध्ये एकदम काळा होणार आहे, काळा.
खाडी जा खाडी.
ही बघा काजीची फका केवढी मोठी असतात बघा ही बघा.
ते अननसची झाडं बघ. तो बघ, तो येतोय बघ अननस.
हा, मयूरला विचारलं बोंडू बोंडू बोंडू, तो म्हणतो कोण बोंडू, खड्या बोंडू. ते बोंडू अजून माहित नाही, कोकणात राहून बोंडू माहित नाही ते का.
हे बघ, हे बघ. अननस येतोय.
हे बघा, हे आहेत बोंडू मित्रांनो, हे पिकल्यावर ना मस्त लागतं यांचं खाऊ काय. काजीची फका इकडे मोठी आहेत. हा बघा मित्रांनो, अननस बघा, ह्या वेगळा अननस अरे, ह्या बघ.
नाही तो अजून उगला कुठे?
नाही ना अरे, हे अननस कसं हिरव्या हिरव्या टाईप मध्ये असतं ना.
उगल्यावर रे, आता तर चालू आहे ना.
नाही ना, आमच्याकडे पण अननस आहे झाडं आमच्याकडे, पण हे वेगळ्या कलरचं. मामाला विचारायला लागेल तुझ्या, हे कुठल्या जातीचं प्रजातीचं अननस आहे. हे बघ इकडे बघ, हा कुठला कलर हा? जांभळा ना?
रेड आहे ना, हा जांभळा.
हा हा जांभळा कलर आहे हा, आणि बाजूला रेड रेड आहे. मित्रांनो आपल्याला वेगळी प्रजाती पाहायला भेटली अननसची. हे का मला बोंडू माहित नाही
बोंडू नाही मला शब्द नाही.
आता, हे काय बोलतलं,
अरे खालची बघ आंबे.
कोकणात राहा आणि का बोंडू माहित नाही. फका भरपूर आहेत रे. मामा विचार फका देतो लोक आमका.
हे बघ.
हा हे बघा, हे बोंडू बघा, काजी मामा वाटता काजी घेऊन गेलो वाटता इथून,
हा, ते मी चुकवलेत मला वाटतं.
चुकलं नाही आहे.
ते तिकडे होते ते घराजवळ.
हा ही आंब्याची तोरा बघून ना माका ना आताच पाणी येतं. मस्त की मीठ मसाला लावून ना खाऊन ना एकदम मस्त मजा.
समोर बघ.
आणि मित्र व्ह्यू बघा, व्ह्यू एकदम मस्त व्ह्यू आहे समोर,
पाणी पाणी वारा मस्त.
मस्त कोप तिकडे ढोराचो चरतात थंय, मस्त बाजूला पाणी पण आहे आणि साईडिंग मस्त आहे की झाडा झुडपा, नारळाची बागा वगैरे बागा दिसतं सगळीकडे आणि वारं सुटलो आहे आणि त्यामध्ये कडक ऊन पण लागता. मामा मी एक आंबो तोडतोय हा, माका जरा खाऊची इच्छा झाली कच्चा आंबो, मीठ मीठ आणि हे नाही हा, मसाला नाही आहे, पण असं कच्चच खाते आता इथं. मामाने व्हिडिओ बघितला नसतं <laughs> मामा बोलतो आंबो तोडता. बघूया.
आहे.
एकदम मस्त.
खाली वर खालतून
मीठ आणि ना मसाला असतो ना, अत्युत्तम मस्त लागला असता एकदम. मित्रांनो हे बघा, जात होते मी या दुसरीकडे, माका बोंडू दिसलो बघा. बघा मस्त आहे की.
काजू पण मोठे मोठे आले.
अरे तो बोंडू खाऊया, बोंडू.
हा काय खातोय त्याला व्हिडिओ बनवतो.
<laughs> भरपूर दिवसांनी बोंडू खातोय. <laughs>
ठीक आहे.
बोंडूचे मित्रांनो दारू पण बनवतात माहिती आहे काय या बोंडूपासून.
बघतो
हे पिवळ्या कलरचे बोंडू आहेत आणि लाल कलरचे पण बोंडू असतात. लाल कलरचे बोंडू पहिले मी गावात असताना भरपूर खाय. जेव्हा मे महिन्यात शाळेला वगैरे सुट्टी पडायची ना, तेव्हा गावात येऊन बोंडू परत काजू भाजून वगैरे मस्त की चुलीवर वगैरे खायचो. संध्याकाळी क्रिकेट खेळायला जायचो. पण आता कसं जबाबदारी येते नंतर, जसं आपण कॉलेजचा लास्ट दिवस बाहेर पडतो तसे आपल्याला जबाबदारी येते. त्यामुळे मित्रांनो तुम्ही आता शाळेमध्ये स्कूलमध्ये आहे तोपर्यंत तुम्ही एन्जॉय करा. ग्रॅज्युएशन झालं तुमचं कंप्लीट, बाहेर टाकलाय पाय, पुन्हा जबाबदारी वेगळी. आणि मित्रांनो काजूसोबत आपण आता करवंदा खाऊया. हे बघा करवंदा समजा <laughs> करवंदा बघा,
हा बघ, करवंद पण खातोय सगळं. काय सोडणार नाही आज इकडे, जे रस्त्यात भेटेल सगळे.
करवंदाचा लोणचा पण मस्त लागला माहिती आहे. जरा पिकली नाही आहे.
रतांबे पण खा, कोकम ज्याच्याने बनत.
अरे तुम्ही जाऊया, काय रतांबे, काय रतांबे आम्ही जाऊया ना खाऊ.
हा घराच्या पाठीमागे.
लहानपणी मी काय करायचो माहिती आहे, हे असं आम्ही शाळेतून सुट्ट्या वगैरे ना, जसं करवंद दिसेल ना, ते करवंदाचं पान तोडायचो आणि ह्याला ना असं गोल गोल करायचं.
अरे माड बनलाय आम्ही.
असं गोल गोल केल्यावर ना कुठल्या तरी एका साईडला ना असं ना चपटं बनवायचं, चपटं करायचं. चपटं केल्यावर ना असे आम्ही लहानपणी ना वाजवत जायचो मित्रांनो. तर आता फॅक्टरीत जाऊया आपण, काजूच्या फॅक्टरीत.
इकडे
मित्रांनो मी थोडंसं येत होतोय, हे बघा तो टीव्ही बघा कसं ठेवला नाही हडे. माका वाटलं काय आहे हा, आणि जवळ इल्यावर बघितलं तर टीव्ही असा फुटलेलो हा टीव्ही. चल मग हे कोणी ठेवलं असं दाखवू काय माहित, काय कोणाक काय रात्रीचं बघूच असता. आज इंडिया पाकिस्तानची मॅच हा, ती तरी बघितली असती कोणीतरी, इथं झाडाझुडपांनी बघितली असती.
राईटला बघ,
आणि मित्रांनो कसला गरम होता बघा ह्यो, ऊन एकदम ना कडकडीत लागता. आता घरी गेल्यावर कसले काय होतं बघ, मामी बोलतेले आला हे का आता गोरे होत आहे आता एवढं काय होऊन इलाय. आता काजूच्या फॅक्टरीमध्ये चाललोय, बघूया तिकडे काजू किती आता आहे, किती म्हणजे काय भाव वगैरे आहे इकडे. काजू बॅड लक, काजूची फॅक्टरी बंद आहे. ते बोलले की आता 8-9 दिवस जातील. आता मित्रांनो चाललोय आता आपण मांजेश्वर मंदिराच्या इथं. ते गाव आहे ना जैतापूर, त्यांचं देवस्थान आहे, तर आता तिकडे जाऊया.
इकडे राहायला देतो, लांबून येतात ना.
अच्छा, आणि हे बघा लांबून कोण पर्यटक येतात ना, इथं राहायला पण राहायची व्यवस्था आहे.
हे बघ धर्मशाळा.
तिकडे ते बघा धर्मशाळा पण आहे. आणि हे बघा, हे सर्व ओल्ड मंदिर वाटतंय.
इकडे पण आहे निवास, इकडे पण आहे भक्त निवासस्थान राहायला.
हां, अच्छा, भक्त निवासस्थान राहण्यासाठी. इथं अजून अजून वर साईड त्या साईडला पण राहण्याची व्यवस्था आहे. आणि पायरी आहे, मंदिर आहे. हे बघा, हे सगळे जुनं आहे, सगळं जुनं बांधकाम आहे. काय मंदिर कुठल्या सालामध्ये बांधलं आहे? हे बघा मित्रांनो, हे बघा मंदिराच्या बाहेर हे बघा आपल्याला इथे बघा हे पण पाहायला भेटतं मस्त. हे कमळ, हात तुका लावूया, कमळ आहे. आणि ह्या बघा, इथे विहीर पण आहे, ते विहीरच आहे ना? हे बघा, इकडे विहीर आहे. पाणी मस्त एकदम निळसर पाणी आहे, निळगार. श्रीदेव अंजनेश्वर मंदिर. हे मंदिर मिठगावणे गावामध्ये आहे. चिरेबंदी नगारखाना असून त्या महाद्वारातून सरळ रेषेत गाभाऱ्यातील देवाचे दर्शन घडते. समोरच जांभळ्या दगडात उंच दीपमाळा आहेत. मंदिराच्या सभोवताल चिऱ्यांची तटबंदी असून आतील प्रांगणात चिरेबंदी फरशी बसवलेली आहे. सभामंडप, अंतराळ व गर्भगृह अशी रचना असून सभागृह लाकडी खांबांवर तोडलेले चौफाकी छप्पराचे आहे. मंदिराचे शिखर अष्टकोनी असून ते शिखरासारखे परंतु कौलारू आहे. सुमारे 700-800 वर्षापूर्वी घडलेली दंतकथा आहे. आज शंकराची पिंड असलेल्या जागेभोवती अंजनी नावाच्या वृक्षाचे रान होते. त्या रानात दररोज एक गाय येऊन पिंडी असलेल्या जागी दुधाची धार सोडत असे. हे स्थानिक लोकांच्या ध्यानात येऊन तेथे पाहता शंकराची पिंड स्वयंभू आहे असे दिसले. मूर्ती पाहायला भेटते. लेफ्ट साईडला पिंड आहे आणि मध्यभागी आपल्याला गाभाऱ्याचे एक पिंड पाहायला भेटतं. आपल्याला मध्यभागी मंदिराच्या गाभाऱ्याच्या आधी एक नंदी आहे, नंदी महाराज.
आणि इथे
चांदीचं आहे पूर्ण.
पिवळा कलर.
पिवळ्या कलरचं कमळ आणि तिकडे ते बघा जांभळ्या कलरचं कमळ. मेन मंदिराच्या बाजूला आपल्याला भैरव मंदिर पाहायला भेटतं. बघा मंदिराच्या राईट साईडला आपल्याला बघा बावडी पण पाहायला भेटते.
हा तो कासव, तो कासव आहे ना तो, हा कासव आहे, कासव आहे, शेल दिसतंय मला.
कसं बेंडूक आहे तो. अरे बेडूक आहे,
नाही रे, मान अशी वरती नाही करत.
अरे बेडूक आहे. आता चाललो आता आम्ही घरी. घरी जेवणार आणि नंतर आम्ही निघणार आहे माडबन बीचला. आता घरी आलो आपण मयूरच्या मामाच्या इथं. हे बघा बघा तो ते आहेत मयूरचे मामा आणि ते आहे मामी. हा मच्छी बनव, मयूरसाठी खास मच्छी बनवली आहे. हो. हा.
हा, हा. हा. हा, हा. हा, हे बघा, माझ्यासाठी व्हेज स्पेशल. हो. चला आता मित्रांनो, आता आपण चाललोय माडबन बीचवर. मस्त की जेवण झालं, पोट भरलेलं आहे. मयूरने मच्छीवर ताव मारला, तर मी आपला याच्यात पिठी भात आणि हे
तुझं पोट नाही दिसत आहे नक्की खाऊन खाऊन
पोट दिसतंय मयूरचं सुटलंय इथं.
का बघू बानोशी मजबूत कर.
मयूरच्या मामाच्या घरापासून इथून काय ते 5 मिनिटाच्या अंतरावर बीच आहे, तर तिकडे चाललंय.
हा,
आणि हवा बघा, मस्त वातावरण, थंड हवा.
इकडनं इकडनं पण आहे रस्ता, इकडनं कुठून जायचं?
हा, काय माडबन समुद्र चौपाटीकडे
तिकडनं कुठून जायचं आहे? इकडनं की तिकडनं?
कुठून चांगलं आहे.
काय इकडनं जरा सावली भेटेल, इकडनं पण हाय व्ह्यू पण भेटेल.
हा
आणि कसं जायचं कसं?
हा, चल मग. पिठी भात, पापड आणि आपलं ते काय ते मयूर पोपटीचं होतं ना ते.
मी तुझ्या ताटात बघितलं, माझ्या ताटात मच्छीकडे लक्ष बघतो.
होय ना, फक्त मच्छीवर दाव मारला, व्हेजवर काय बघितलंच नाही.
तुझ्या ताटात बघितलं,
व्हेज मस्त होतं नॉनव्हेजपेक्षा.
खाल्लं काय आधी नॉनव्हेज आले.
हवा ना समुद्र चा आवाज येतो इथं मस्त आहे की. तर आता हळूहळू जाऊया आपण. झक मारतो मालदीव आणि झक मारतो मॉरिशस. जर आपण कोकण एक्सप्लोअर केलं आणि जर कोकण चांगलं मार्केट करू शकलो, म्हणजे आउट ऑफ महाराष्ट्र मार्केट म्हणतोय मी, कारण अनेकांना माहीत नाही आहे आणि कमी कल्पना आहे काय सौंदर्य आहे, काय खाद्य संस्कृती आहे, काय माणसं आहेत, काय जागा आहे. म्हणजे आउटस्टँडिंग पॅराडाईज आणि वर्जिन जागा आहे, अनएक्सप्लोर जागा आहे. नोव्हेंबर ते डिसेंबर या मंथमध्ये कासव अंडी घालायला येतात इकडे. तसंच भरपूर खेकडे पण पाहायला भेटतात इथं. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1664च्या सुमारास आपल्या स्वराज्यात आणलेला विजयदुर्ग पण या समुद्र किनाऱ्यावरून आपल्याला पाहायला भेटतो.
एवढी मोठी होती.
कसली पळाली बघायला. ती बघ, ती बघ, ते बघ, चालतायत.
हा,
धाव धाव धाव.
जाऊ जाऊ.
मित्रांनो, तिथून तर इथपर्यंत कुर्ल्याच कुर्ल्या आहेत मित्रांनो. तो बघा आपल्याला तिथून, तो बघा त्या साईडला विजयदुर्ग पण पाहायला भेटतो आपल्याला इथून. आणि विजयदुर्गाला जलदुर्ग पण म्हणतात, समुद्राच्या भागाच्या बाजूलाच बनवलेला आहे. आणि हा किल्ला दक्षिणेपासून 250 किलोमीटर अंतरावर आहे, तर गोव्याच्या उत्तरेपासून 150 किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, हा किल्ला 17 एकरमध्ये असा पसरलेला आहे. किल्ल्याच्या तिन्ही साईडला तटबंदी आहे, त्याला चिखलती तटबंदी असे म्हणतात. किल्ल्यामध्ये दोन भुयारी मार्ग आहेत, एक पूर्वेकडे आणि एक पश्चिमेकडे.
साईड
<laughs> चप्पल काढला की काय?
काहीतरी
मारत नाही, पकडले. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे ना. इकडे नाचवलं. हे ऑक्टोपसचं बघा मित्रांनो, हे ऑक्टोपसचं डोकं वरच्या साईड.
चप्पल बोट बघ, दुख लागलाय बोटाला, मारशील त्यात बोटाने.
हे पाहिजे का? घेऊन जाणार काय हे फिश टँक मध्ये ठेवायला?
मोठे शंख.
हे बघा, हे आहे मित्रांनो पूर्ण हे सुरूची झाडं आहेत. आणि बघा मस्त हा आहे समुद्र, कोणच नाही आहे, पूर्ण खाली समुद्र आहे एकदम. आणि हा आहे समुद्र, मडबान समुद्र. संध्याकाळचं काय इथं वातावरण असणार ना मित्रांनो, एकदम मस्त शांत समुद्र, फक्त लाटांचा आवाज, कसला गाड्यांचा आवाज नाही, काय नाही, एकदम मस्त वातावरण. मित्रांनो तुम्ही बोला असाल हे काय आहे, ड्रीप फूड.
तो बघ, तो समोर बघ.
आणि म्हणजे याचा काय अर्थ माहिती आहे, हे आपला फिश टँकमध्ये आपण ठेवतो याला.
माशांना वगैरे. मासे आतमध्ये गेले. आणि असलं ते विचित्र आकाराचं आहे आणि ह्याची बाहेर किंमत घ्यायला गेलं ना 4000 5000 व किलोच्या वजनानुसार हे विकतात. काळा काळा व्हायला झाला, काळा काळा. चाललोय घरी. तर घरी जाऊन परत बॅग वगैरे पूर्ण लावायचे आहेत गाडीला वगैरे आणि निघायचं आपल्याला. आपल्याला मयूरच्या कुणाकडे जायचं? मावशीकडे ना, मावशीकडे जायचं आहे. नंतर तिथून आपल्याला निघायचं आहे. तिथून बघू गणपतीपुळे नाही भेटणार वाटतं मला, त्यामध्ये नाही होणार आहे.
तिकडे बंद होतं काहीतरी 6 7.
हा, जाऊया घरी आणि पॅकिंग करूया.
उद्याचा दिवस असताना आपण तिकडे रत्नागिरीत मामा आहे, तिकडे राहिलो असतो. गणपती पुणे पाय पडून मग निघालो.